या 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 या. झोपले का रे बाबा सर्वजण? येत नाही आहेत कोणीच आज. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, चैत्राच्या चांदण्यात, हृदयाच्या पाळण्यात, हलविते पाळणा अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो जो रे जो. चैत्राच्या पाळण्यात, हृदयाच्या पाळण्यात, चैत्राच्या चांदण्यात, हृदयाच्या पाळण्यात, हलविते पाळणा अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. कुठं गेले आज सर्वजण? झोपले का रे बाबांनो? आज येतच नाही आहेत बाप्पा, सर्व झोपले वाटते आज. कुठं गेले तर कोणीच नाही येत आहेत आज लाईव्हला. Hello, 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 hello. Hello. या ना रे बाबा, कुठं गेले आज सर्व? कोणीच नाही येत आहेत लाईव्हलाच. आपले लोक आले की नाही आज कोणी? बोला की रे बाबा.
लाईव्हला यायला तुमचं खूप खूप धन्यवाद. नवीन प्लीज लाईव्हला लाईक करून जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्की. नंदकुमार, जय भीम दादा, कशा आहात तुम्ही? लाईव्हला पहिल्यांदाच आले वाटते तुम्ही माझ्या. कुठं गेले आज सर्व? येत नाही आहेत कोणीच आमच्या लाईव्हला आज. झोपले का एवढ्या लवकर? चंद्रभान, जय भीम ताई. जय भीम दादा तुम्हाला पण. कसे आहात तुम्ही? माझ्या लाईव्हवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंदकुमार, तुम्हाला कमेंट करतो पण रिप्लाय देत नाही. देते दादा सर्वांनाच रिप्लाय, मी सर्वांनाच देते. चंद्रभान, ठीक आहे ताई, ओके. आणखी सांगा काय म्हणता, कुठून आल्यात? प्लीज लाईव्हला लाईक करा, नक्की करा प्लीज. जेवण झालं का तुमचं चंद्रभान दादा? चंद्रभान दादा, वन लाईक डन केले. Thank you दादा, thank you so so much. Please चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा नक्की.
नंदकुमार, मी मुंबईवरून बोलतो. अरे बापरे, मुंबईवरून बोलता तुम्ही आणि आम्ही गोंदियाचे. प्रॉपर मुंबईचे आहात दादा तुम्ही? की जॉब वगैरे करता मुंबईला? यस, हाय ताई, हाय दादा, आले तुम्ही. Yes, like done. Thank you दादा, thank you so much. कसे आहात यश दादा तुम्ही? चहा झाला का ताई? एवढीवर कुठे चहा पितो आम्ही, एवढीवर नाही पित चहा. आता सरळ जेवणच करायचं बाकी आहे. कशी आहे ताई? मी ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहात? चंद्रभान ताई, मी आज आलो आपल्या लाईव्हला. ओके, thank you दादा. रोज येत जा, मी 7ला ह्याच टायमिंगला रोज लाईव्हला येते. यश, मी मजेत आहे. मजेतच राहायचं दादा. राकेश, आरतीताई नमस्कार, लाईक डन. Thank you दादा, जय भीम तुम्हाला पण. मुकेश, राकेश, मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. हॅ हॅ हॅ. आता कसं हसवा बाय, हसवा ना तुम्ही, मग हसतो आम्ही. राकेश, मी मुंबईकर आहे आणि कोकणकर आहे. अरे वा, मस्त. आम्ही विदर्भवाले हो, आम्ही विदर्भ जिंदाबाद. चंद्रभान, ओके ओके ताई. <laughs> ओके ओके ताई, ओके. क्रांती पाटील, हाय दीदी. हाय, हॅलो भैया. भैया हो की दीदी हो पता नहीं. चंद्रभान ताई, आपण कुठून आहे? दादा, मी गोंदियावरून आहे. गोंदिया, महाराष्ट्र, गोंदिया. नंदकुमार, तुमचं गाव कोणते? आमचं गाव गोंदियामध्ये या, तालुका सडक अर्जुनी. राकेश ताई, तुम्ही हसते पण मला वाटलं नाही. <laughs> आता कसं हसावं? हो, हसण्याने आपल्या शरीराला किती छान वाटतं तुम्हाला माहीत आहे का? हो, तसे दिवसभर हसतच राहते मी. आता बिनाकामानं हसीन तर लोक मला पागल झाले म्हणतील बाप्पा. पागल बिगल झाले का म्हणतील हे पोट्टी. क्रांती पाटील दीदी आहे. ओके ताई. ओके ओके ताई, मी नाशिकवरून. <laughs> बरं, नाशिकवरून आहात तुम्ही? लाईव्हला लाईक करा पण आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंदकुमार, मी नागपूरला अधिवेशन बंदोबस्तसाठी आलो होतो. बरं. तुम्ही आपल्या विदर्भातलेच आहे वाटतंय. बोला आणखी, कशा आहात सर्व? बोला ना, झोपले का सर्व? सगळ्यांनी लाईफ लाईफ आहे की लाईक आहे? लाईक डन करा भावांनो, बहिणी हो, पटापट कमेंट करा आपल्या ताईला. हो रे बाबा, लवकर लवकर लाईक करा. नंदकुमार, मी सोलापूर जिल्ह्याचे आहे. अरे बापरे, सोलापूरचे आहात का दादा तुम्ही? नागपूरला जवळ आले आमच्या. क्रांती पाटील, लाईक केलो ताई. Thank you दादा. अरे ताई आ खरं तुम्ही. Thank you ताई, thank you. आणखी सर्व बरं आहे का सर्वांना? कसे आहात रे बाबा तुम्ही? हो, चंद्रभान दादा अगदी बरोबर बोलत आहे. फटाफट कमेंट आणि फटाफट लाईव्हला लाईक करून जा. आणि सबस्क्राईब नाही केलं असतील आतापर्यंत तर सबस्क्राईब करा.
Only Bhim lover, only Bhim. Okay, Jai Bhim, Jai Bhim. तुम्हाला पण जय भीम. कसे आहात तुम्ही?
क्या कर रहे?
मैं मसाला पीस रही और
वो सिल में?
हम्म?
सिलबट्टे में?
हाँ, सिलबट्टे में.
मतलब तुम्हारे एक ही रूम है क्या?
हाँ, एक ही रूम है हमारा. एक ही रूम दे हमको उन्होंने.
एक ही रूम है, लेकिन बड़ा है. हो जाता ना दो में, अभी भी करके आए.
हाँ, दोनों को हो जाता है हमको.
है। तो
बरी आहे मी, तुम्ही सांगा ग ताई. आम्ही पण ठीक आहोत ताई सर्व. तुम्ही पण ठीक आहात?
और मसाला पीस के हो जाएंगे तो थोड़ा सा कपड़े निकाल के देना जी. उनको पैड में निकल लगाना है ना, मेरे को चिल्ला रहे, कब सी के देंगे, कब सी के देंगे.
हो, ठीक है. ठीक है ना, चलेगा.
ऐसे इतने इतने टुकड़े नहीं कि दो अंदर से लगा के तो सी दूंगी. वैसे पैंट काय के लिए लेना है, अपन नहीं पहनना है तो.
नंदकुमार, मी कठोर जय भीम आहे. आम्ही पण कठोरच आहोत दादा. सगळ्यांनी एकमेकांशी बोला, ओळख होऊन जाईल. हो, बोला बोला, सर्व बोला.
यही मैंने भी.
पटक देंगा ये प्रेस. नहीं बेटा, नहीं नहीं नहीं, तू फूट जाएंगी. नहीं बेटा, छोड़ो छोड़ो छोड़ो.
अच्छा, इसको ऐसा बनाया.
ऐसे बनाया इधर ऊपर से.
यहाँ पर नहीं क्या, वो जैसे कचरा गिरता था जाली में, यहाँ पे क्या थे, यहाँ पे कचरा गिरता था नहीं क्या?
नहीं, गंदे बेटा, वो गंदे. क्या क्या? नहीं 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 नहीं, गंदे मत, गंदे मत, गंदे मत, गंदे मत, गंदे मत, गंदे मत.
क्या कर रहा है?
शूज पहन रहा है, गंदे ना वो पहने के मैंने.
अरे बेटा, ऐसा नहीं करता.
चब्बर चब्बर दिनभर खाते है. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मला पण सपोर्ट करा. ओनली जय भीम. हो ताई, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू भरपूर. तुम्हाला सर्वांना क्रांतिकारी जय भीम. चक्कू ला क्या भाई? अरे वो गंदे है ना बेटा, सूझ सुनता भी नहीं.
ये मार खाने क्या मेरे को?
अरे मारे मत, दीदी होती है ए.
वो बोलता मैं बैठूंगा तो काय करूंगा, मेरे को भी खाना बनाना है.
क्या लाए तो भैया?
वो मुन्ने का फूल.
ताई साहेब जय भीम, जय भीम जय भीम ताई, जय भीम. बाबासाहेबामुळे मी ऑफिस झालो आहे. ऑफिस झालो आहे की ऑफिसर झालो आहे? <laughs> कुठून आहेस ग ताई तू? ताई, मी गोंद्यावरून आहे, विदर्भ, महाराष्ट्र, गोंदिया. या गोंदियाला सर्व. गोंदिया. नहीं बेटा, नहीं, उसको हाथ मत लगाए, नहीं तो.
ये काय का है?
मछली पकड़ने का है.
वही तो, मछली पकड़ने का. बेचते क्या भैया?
हाँ.
बेचता है भैया?
हाँ. ओ.
हम इससे भी मछली पकड़ने जाते हैं अगर लगेगा ना मैं
ऑफिसर झालो आहे. ओके, ऑफिसर झाल्या तुम्ही.
चलो, मैं जा रही हूँ. मैं जब तक तो हल्दी को वो कर लेती हूँ.
हाँ.
मुन्ना का पीले लाए, इसको बनाएंगे.
नहीं बेटा, रख दो, रख दो बेटा. बड़ा बदमाश है जी.
बदमाश ये, वो उसको कैसा संभाले मेरे को भी.
वो भी अभी आएगा हमारा बेटा, तो वो भी बड़ा बदमाश है. इससे डेंजर है वो, बड़ा बदमाश है. कल आएगा सुबह, देखना. उनका घर का बच्चा. इधर नहीं, उनको कुछ काम आ गया तो नहीं आए.
वो बोल रहे थे ना आ जाएंगे करके.
हो ना, हे सपोर्टच नाही करत बाप्पा. सपोर्ट करा ना रे भावांनो, बहिणींनो.
ये ऑफिस का ही है?
हाँ.
आप काय के जॉब पे जाता है?
हम्म?
आप?
मैं बैंक में जाती हूँ.
ओके.
Like share done. Thank you, thank you दादा. गेले का रे बाप्पा, सर्वच गेले. संदीप, हाय, हेलो जी, हेलो हेलो, कैसे हो आप? मसाला करत आहे दादा, मसाला ग्राइंड करत आहे. ठीक आहे जी. बोला ना जी, आणखी काय म्हणतात? लाईव्हला लाईक करा प्लीज. बोला ना, बोला ना, सर्व कुठे गेले? पटापट कमेंट्स करा ना, पटापट कमेंट करत जा.
पटापट लाईक आणि कमेंट्स करा रे बाबा. काय म्हणतात, कशा आहात मंडळी तुम्ही सर्व? कुठून कुठून आहात? तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का? हॅलो, बोला ना बाबा रे, बोला ना रे बाबा. नाही बोलूसं वाटत का तुम्हाला आमच्यासोबत? आपले लोक तरी बोला रे बाबा. तुम्ही लाईटच लावलेला आहे. बसा आता सर्व अंधारात.
बाबू बोलतात.